महाराष्ट्रात आणि प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यत हे जिव्हाळ्याचे विषय. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृती हा देशाचा प्राण आहे. शेतकरी बांधव बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरी करतो. प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि तिथे बदलत असल्याचे पाहायला मिळते. बेंदूर सण कधी असतो, तो का साजरा करतात आणि तो कसा साजरा करतात, बेंदूर सण आणि पोळा यामध्ये फरक काय आहे हे जाणून घेऊया आजच्या या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. कृषी संस्कृती म्हटलं की शेती, शेतकरी, बैल, शेतीचे अवजारे आणि शेतीशी संबंधित अन्य गोष्टी आपोआप येतात. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. यापैकी एक आपल्या मातीतील सण म्हणजे बेंदूर. महाराष्ट्र आणि देशभरातील विविध राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. मात्र प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि दिवस बदलत असल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्रात महाराष्ट्रीय बेंदूर साजरा केला जातो. शेतकरी बांधव बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. आषाढी एकादशीपासून आपल्याकडे विविध प्रकारच्या सण उत्सवांना सुरुवात होते. देशभरातील अनेक भागात वैविध्यपूर्ण सण साजरे केले जातात. यापैकी महाराष्ट्रात वेगळे महत्त्व प्राप्त असणारा सण म्हणजे बेंदूर. या सणाला महाराष्ट्र बेंदूर किंवा महाराष्ट्रीय बेंदूर असेही म्हटले जाते. आषाढी पौर्णिमेला हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. यंदा नऊ जुलै म्हणजे आज हा सण साजरा करण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील काही जिल्ह्यांमध्ये हा खास बैलांचा सण साजरा केला जातो, तर महाराष्ट्रातील अन्य काही जिल्ह्यांमध्ये याच सणाला पोळा असे म्हणतात. कर्नाटक आणि देशाच्या अन्य काही भागात हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. बेंदूर आणि पोळा हा सण साजरा करण्याची पद्धत बहुतांशपणे सारखीच आहे. मात्र बेंदूर हा सण आषाढ पौर्णिमेला साजरा केला जातो, तर पोळा किंवा bail pola हा सण श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा सोबती असलेल्या बैलांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सकाळपासून गाय बैलांना नाहू माकू घातले जाते. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घातली जाते. याशिवाय घरात मातीचे दोन बैल प्रतीक म्हणून तयार केले जातात. त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेली कडबोळे शिंगावर ठेवून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि हीच पुरणपोळी नंतर बैलांना खायला दिली जाते. बैल आणि अन्य जनावरांना छान हिरवा चारा दिला जातो. दुपारनंतर बैलांना सजवले जाते. त्यांना शिंगांना छान रंग दिला जातो. अंगावर झूल घालतात, बेगड्या चिटकवल्या जातात, डोक्याला बाशिंग आणि गळ्यात घुंगराची माळ घातली जाते. या दिवशी नवीन व्यसन, मोरकी, कंडा बैलांना घातला जातो. बैलांच्या अंगावर विविध रंगांचे ठसे उमटवले जातात. त्यानंतर बैलांची पूजा करून त्यांची मिरवणूक निघते. ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते. सर्व शेतकरी बांधवांना आणि बैलगाडा प्रेमी मालकांना बेंदूर सणाच्या बोल बिंदासकडून हार्दिक शुभेच्छा.